नमस्कार, साडेआठच्या बातमीपत्रात मी माधुरी पांगे आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांच्यावरील आरोप प्रकरणी केजरीवाल यांनी माफी मागावी, भाजपाची मागणी. भारतातील मुस्लिम बांधव इसिससारख्या संघटनांच्या प्रभावाखाली येणार नाहीत, राजनाथ सिंग यांचा विश्वास. देशात रोजगार संधी आणि कौशल्य विकासासाठीच्या धोरणांवर अर्थतज्ज्ञांनी लक्ष केंद्रित करावं, राष्ट्रपतींची सूचना. आणि दक्षिण आशियाई फुटबॉल अजिंक्यपद स्पर्धेत नेपाळला नमवून भारत उपांत्य फेरीत दाखल. आणि आता सविस्तर वृत्त. डीडीसीए अर्थात दिल्ली क्रिकेट संघटनेच्या कथित गैरव्यवहारासंदर्भात केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांच्याविरोधात खोटे आरोप केल्याबद्दल दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांनी माफी मागावी अशी मागणी भाजपनं केली आहे. या प्रकरणाच्या चौकशीसाठी दिल्ली सरकारनं नियुक्त केलेल्या तीन सदस्यीय समितीच्या अहवालात जेटली यांच्या नावाचा उल्लेख केला नाही, यावरून हे आरोप खोटे असल्याचं सिद्ध होतं, असं भाजपाचे प्रवक्ता एम जे अकबर यांनी काल दिल्लीत घेतलेल्या वार्ताहर परिषदेत सांगितलं. केजरीवाल यांनी न्यायालयात जाऊन त्यांच्याविरोधातल्या बदनामीच्या खटल्यात याची कबुली दिली पाहिजे, अशी मागणी अकबर यांनी केली. आम आदमी पक्षाबरोबरच काँग्रेस पक्षानंही देशाची माफी मागावी, असं भाजपचे सचिव श्रीकांत शर्मा यांनी म्हटलं आहे. इस्लामिक स्टेट या दहशतवादी संघटनेच्या प्रभावाखाली देशातले मुस्लिम बांधव कधीही येणार नाहीत, असा विश्वास केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंग यांनी व्यक्त केलाय. ते काल लखनौ इथं मौलाना आझाद राष्ट्रीय उर्दू विद्यापीठाच्या चर्चासत्रात बोलत होते. ज्या तरुणांना आयएसमध्ये दाखल व्हावंसं वाटत होतं त्यांच्या पालकांनी आपली भेट घेतली आणि या समस्येला आळा घालण्याची मागणी केली. या पालकांमधली ही चिंता केवळ त्यांच्या मुलांच्याच नव्हे तर मातृभूमीच्या कल्याणाविषयी असलेली बांधिलकी दाखवून देते, असं ते म्हणाले. शिक्षणाचं महत्त्व त्यांनी यावेळी विशद केलं. शिक्षणामुळे दहशतवाद, नक्षलवाद, अस्थिरता या समस्यांचं उच्चाटन होण्याबरोबरच कट्टरवादही संपुष्टात येईल, असं त्यांनी सांगितलं. देशात रोजगाराच्या संधी आणि कौशल्य विकासात वाढ करण्यासाठीच्या धोरणांवर लक्ष केंद्रित करण्याचं आवाहन राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांनी अर्थतज्ज्ञांना केलं आहे. हैदराबाद इथं काल भारतीय आर्थिक संघटनेच्या अठ्ठ्याण्णव्या वार्षिक परिषदेच्या उद्घाटनप्रसंगी ते बोलत होते. समाजातल्या सर्वांसाठी समान संधी निर्माण केल्याशिवाय सर्वसमावेशक विकास शक्य नाही, असं मुखर्जी म्हणाले. सामाजिक न्यायासोबत समतोल विकास दर ही काळाची गरज आहे, त्यामुळे समाजातल्या तळागाळातल्या प्रत्येकाला समान संधी मिळायला हव्यात, याची काळजी धोरणकर्त्यांनी घ्यायला हवी, असं राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यावेळी म्हणाले.
नागपुरातल्या सरस्वती विद्यालयाच्या माजी विद्यार्थ्यांचा मेळावा काल शाळेच्या प्रांगणात झाला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस स्वतः या शाळेचे माजी विद्यार्थी असून यावेळी त्यांच्या हस्ते शाळेच्या पाच माजी विद्यार्थ्यांचा सरस्वती रत्न पुरस्कारानं गौरव करण्यात आला. शाळा या खऱ्या अर्थानं संस्कार केंद्र आहेत याची प्रचिती major general Ajit Gadre, G Jayaraman, doctor S Soumya Narayanan, Nagraj Sharma आणि डॉक्टर रामचंद्रन नटराजन यांनी आपापल्या कार्यक्षेत्रात उत्तम कामगिरी करून दिली असल्याचं मुख्यमंत्र्यांनी यावेळी सांगितलं. गडचिरोली जिल्हा प्रशासनानं नुकत्याच लोकार्पण केलेल्या खुल्या कारागृहात सध्या नऊ कैदी वास्तव्याला असून यात पंचाहत्तर खुल्या कैद्यांची व्यवस्था करण्यात येणार आहे. राज्यातलं हे पाचवं खुलं कारागृह आहे. गडचिरोलीत दहा वर्षांपूर्वीच पाचशे कैद्यांची क्षमता असलेलं कारागृह बांधण्यात आलं होतं, मात्र या इमारतीचं लोकार्पण झालं नव्हतं. नुकतंच नऊ डिसेंबरला जिल्हाधिकाऱ्यांच्या हस्ते या कारागृहाचं लोकार्पण करण्यात आलं. या कारागृहात चारशे पन्नास पुरुष तर पन्नास महिला कैद्यांचा समावेश असेल. या कारागृहासाठी लागणाऱ्या सोयीसुविधा मिळवून देण्यासाठी राज्य सरकार सर्वतोपरी प्रयत्न करेल असं आश्वासन गृहराज्यमंत्री राम शिंदे यांनी दिलं.
हे कारागृह सुरू होत असताना अनेक अडचणी होत्या. नक्षल ठेवले तर तिथं सुरक्षेच्या पण अडचणी होत्या आणि त्या मोठ्या चौक्या उभा करणं तिथं आवश्यक होतं. परंतु सध्या ते खुले कारागृह म्हणून सुरू केलं आहे आणि ते कारागृह सुरू करत असताना तिथे ज्या अडचणी येतील त्या अडचणीच्या संदर्भामध्ये सुद्धा आपण मदत करणार आहोत आणि भविष्य काळामध्ये तिथं सर्व प्रकारचे कैदी हे राहण्यासाठी आवश्यक ती सर्व जी सुरक्षा आहे ती सुद्धा देण्याच्या दृष्टिकोनातून प्रयत्नशील राहणार आहोत.
नवीन वर्ष उंबरठ्यावर येऊन ठेपलंय. या नूतन वर्षात करायचे अनेक अनेक संकल्प सर्वांच्याच मनात येत आहेत. त्यापूर्वी एक नजर सरत्या वर्षावरही टाकणं गरजेचं आहे.
दृष्टिक्षेप सरत्या वर्षातल्या बातम्यांवर,
दोन हजार पंधरा मधल्या महत्त्वाच्या घडामोडी,
ऐतिहासिक घटनांचे पडसाद,
राजकीय, सामाजिक, साहित्यिक, सांस्कृतिक, आर्थिक घडामोडी,
विविध क्षेत्रातले पुरस्कार, सन्मान.
क्रीडा क्षेत्रावरचा दृष्टिक्षेप, सरत्या वर्षातल्या या महत्त्वपूर्ण घटनांवर आधारित विशेष कार्यक्रम.
दृष्टिक्षेप सरत्या वर्षातल्या बातम्यांवर.
प्रसारण एकतीस डिसेंबर दोन हजार पंधरा संध्याकाळी साडेसात ते साडेआठ.
पुनर्प्रसारण एक जानेवारी दोन हजार सोळा सकाळी नऊ ते दहा आपल्या सह्याद्री वाहिनीवर.
बुलडाणा जिल्ह्यात ग्रामीण भागात अनेक गावांमध्ये जलस्वराज्य योजनेची कामं अर्धवट केल्यामुळे या गावांचं पाणी संकट कायम आहे. या योजना तातडीनं पूर्ण करण्याची मागणी ग्रामस्थ करत आहेत.
बुलढाणा जिल्ह्यातल्या खुटपुरी, मांडका, हिवरा बुद्रुक, जळका भडंग या गावात जलस्वराज्य योजनेअंतर्गत लाखो रुपये खर्च करून पाण्याच्या टाक्या बांधण्यात आल्या, नळ जोडण्या देखील करण्यात आल्या. मात्र आठ वर्षांपेक्षा जास्त काळ उलटल्यानंतरही या नळांना पाण्याचा थेंबही आलेला नाही. त्यामुळे अद्यापही ग्रामस्थांना डोंगरातून अनेक अडचणींचा सामना करत पाणी आणावं लागतंय. महिलांना त्यामुळे मोठा त्रास सहन करावा लागत आहे. ज्यांना पाणी वाहून आणणं शक्य होत नाही त्यांना पाणी विकत घ्यावं लागतंय.
तर आमच्या गावात किती दिवसापासून हे पाण्याची टाकी बांधली आहे, नळाचं काही पाईपलाईन वगैरे काय एवढं काही पद्धतशीर झालेली नाही आहे. आणि परत नळ योजना पण झालेली नाही आहे. पाणी कुकडे पण पाईपलाईन फुटते, कुकडे पण पाणी जाते, त्याच्यामुळे पाण्याचा दुरुपयोग होऊन राहिला आणि आम्हाला पाणी काही भरपूर मिळत नाही, प्यायला पण पाणी नाही आहे. आणि या पाण्याच्या घाण पाण्यामुळे कशा बिमाऱ्या, दूषित पाणी असल्यामुळे बिमाऱ्या पण वाढत आहे.
जलस्वराज्य योजनेअंतर्गत मोठ्या प्रमाणावर निधी खर्च केल्यानंतरही या योजनेतल्या गैरव्यवहारामुळे ही योजना अपूर्ण राहिल्याचा आरोप ग्रामस्थांनी केला आहे.
या योजनेचा गावाला काही एक फायदा नाही, तरी ही योजना ताबडतोब शासनाने त्वरित पूर्ण करावी आणि गावकऱ्यांचा पिण्याच्या पाण्याचा प्रश्न सोडवावा यासाठी आम्ही सी ओ मॅडम तसेच एस डी ओ साहेब, तहसीलदार साहेब, बी डी ओ साहेब या सर्वांना निवेदनं सुद्धा दिलेली आहेत.
पाणी उपलब्ध असूनही या योजनेची योग्य प्रकारे अंमलबजावणी न झाल्यानं पाणी टंचाईचं संकट या गावकऱ्यांना सहन करावं लागत आहे. या संकटातून आपल्याला कोण सोडवणार असा गावकऱ्यांचा प्रश्न आहे.
कैवल्यधाम योग इन्स्टिट्यूटतर्फे लोणावळा इथं योग परिषदेचं आयोजन करण्यात आलंय. आयुषचे मंत्री श्रीपाद नाईक यांच्या हस्ते या परिषदेचं काल उद्घाटन झालं. या परिषदेला देशभरातून पंधरा राज्यातले जवळपास सातशे प्रतिनिधी उपस्थित आहेत. तसंच बारा देशांचे प्रतिनिधीही सहभागी झाले आहेत. तीस तारखेपर्यंत चालणाऱ्या या परिषदेत विविध क्षेत्रातले तज्ज्ञ मार्गदर्शन करणार आहेत. माहिती तंत्रज्ञान सेवेचा वापर करून अनेक व्यवहार ऑनलाईन करण्याचं प्रमाण देशभर वाढतंय. यामुळे एकीकडे एका क्लिकवर कामं होत असली तरी दुसरीकडे ऑनलाईन फसवणुकीचे प्रकार वेगाने वाढत असल्याचं चित्र आहे.
आधुनिक जीवनशैलीत इंटरनेट म्हणजे प्रत्येकाच्या जीवनातला अविभाज्य घटक. जगाला जवळ आणणारं हे माध्यम आता केवळ माहिती शोधण्यापर्यंत मर्यादित राहिलेलं नाही, तर परस्परांतील संवाद ते ऑनलाईन व्यापारापर्यंत इंटरनेट वापराची व्याप्ती वाढलेली दिसते. केवळ एका क्लिकवर बँकेचे व्यवहार, उत्पादनांची खरेदी विक्री, आर्थिक आणि प्रशासकीय व्यवहार आता ऑनलाईन करण्याचं प्रमाण वेगानं वाढतंय. परस्पर संवादासाठी समाज माध्यमांचा वापरही वाढतोच आहे. ऑनलाईन विवाह नोंदणीच्या संकेतस्थळांचा वापर करून आयुष्याचा जोडीदार निवडणाऱ्यांची संख्याही कमी नाहीच. एका अर्थाने एका क्लिकनं आपलं जग सुकर करणारं हे माध्यम असं असलं तरी ते सुरक्षित आहे असं मात्र म्हणता येत नाही, कारण ऑनलाईन व्यवहारांसोबतच गुन्हेगारीही ऑनलाईन होते. ऑनलाईन खरेदी विक्रीच्या व्यवहारांतली फसवणूक, ग्राहकांची माहिती चोरून त्याद्वारे केले जाणारे आर्थिक आणि बँकिंग व्यवहार, खरी ओळख लपवून होणारी आर्थिक आणि भावनिक फसवणूक असं या गुन्हेगारीचं व्यापक स्वरूप आहे. या पुढील काळातील ऑनलाईन व्यवहारांची अनिवार्यता आणि आपण सगळेच पाहत असलेलं डिजिटल भारताचं स्वप्न या पार्श्वभूमीवर अशा प्रकारच्या सायबर गुन्ह्यांना रोखणारी आणि नियंत्रित करणारी सक्षम यंत्रणा आवश्यक आहे. त्यासाठी सुरक्षेच्या उपाययोजनांसोबतच सामान्य नागरिकांनाही सायबर साक्षर होण्यासाठी प्रयत्न करायला हवेत.
वनसंवर्धन आणि वन्यजीव संवर्धनाचा वसा घेतलेल्या कार्यकर्त्यांमुळेच वन्यजीव सुरक्षित असल्याचं मत प्रधान मुख्य वनसंरक्षक भगवान यांनी व्यक्त केलं. नागपुरात वनराई फाउंडेशनच्या वतीनं आयोजित वनसंवर्धन पुरस्कारांच्या वितरण सोहळ्यात ते काल बोलत होते. यावेळी वन आणि वाईल्ड लाईफ ट्रस्ट ऑफ इंडियाचे मुख्य प्रादेशिक व्यवस्थापक प्रफुल्ल भांबूरकर यांना लक्ष्मीकांत हरकारे स्मृती पुरस्कारानं गौरवण्यात आलं. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून आमदार आशिष देशमुख, वनराईचे गिरीश गांधी उपस्थित होते.
विशेषतः वाघांच्या संर संवर्धन आणि संरक्षणाकरता जे इतक्या वर्ष माझं काम चालू होतं आणि मानसिंगदेव अभयारण्य जे नुकतंच जाहीर जाहीर झालेलं आहे दोन हजार दहामध्ये, तर ते निर्माण होण्याच्या मागे माझी बरीच मोठी भूमिका होती.
कोकणातल्या पर्यटन विकासासाठी पायाभूत सुविधा पुरवणं गरजेचं आहे आणि त्यासाठी सरकारनं पुढाकार घ्यायला पाहिजे, असं मत काँग्रेसचे खासदार हुसेन दलवाई यांनी व्यक्त केलं. चिपळूण इथं आयोजित बॅकवॉटर फेस्टिव्हलच्या उद्घाटन प्रसंगी ते काल बोलत होते. कोकणातले समुद्रकिनारे, किल्ले, निसर्ग सौंदर्य यांचा उपयोग पर्यटन वाढीसाठी करून घ्यावा, असं पालकमंत्री रवींद्र वायकर यांनी सांगितलं. चिपळूण इथं सलग तिसऱ्या वर्षी हा बॅकवॉटर फेस्टिव्हल आणि क्रोकोडाईल सफारी आयोजित केली असून त्याला पर्यटकांचा चांगला प्रतिसाद मिळत आहे. रायगड जिल्ह्यात पोलादपूरजवळ आंबेनळी घाटात सुमारे सहाशे फूट खोल दरीत एक गाडी कोसळून झालेल्या अपघातात दोन जण ठार तर चार जण जखमी झाले. या गाडीतल्या जखमींना गिर्यारोहकांच्या मतीनं मदतीनं काल दरीतून वर काढण्यात आलं. दरीतले मृतदेह अद्याप बाहेर काढले नसून या गाडीतल्या प्रवाशांची नेमकी संख्या समजू शकली नाही, असं आमच्या रायगडच्या वार्ताहरानं कळवलं आहे. मानवी जीवनासाठी आवश्यक असलेल्या पाण्याचं महत्त्व लोकांना आपल्या कृतीतून पटवून देणारे वॉटरमॅन आणि ज्येष्ठ भूजलतज्ज्ञ शिरपूर पॅटर्नचे प्रणेते सुरेश खानापूरकर यांना सद्गुरू श्री वामनराव पै जीवनगौरव पुरस्कारानं गौरवण्यात आलं. खानापूरकरांना मिळालेला हा जीवनगौरव पुरस्कार सद्गुरूंच्या कार्याला मिळालेली जोड आहे, असं मत जीवन विद्या मिशनचे आजीव विश्वस्त प्रल्हाद पै यांनी व्यक्त केलं. समाजप्रबोधनाचा वसा घेतलेल्या सद्गुरू श्री वामनराव पै प्रणित जीवनविद्या मिशनच्या साठाव्या वर्षपूर्तीनिमित्त जीवनगौरव पुरस्कार सोहळ्याप्रसंगी ते बोलत होते. या सोहळ्याला माजी निवडणूक आयुक्त नीला सत्यनारायण, माजी मंत्री गणेश नाईक आणि इतर लोकप्रतिनिधी उपस्थित होते. तिरुअनंतपुरम इथं सुरू असलेल्या दक्षिण आशियाई फुटबॉल फेडरेशन चषक स्पर्धेत नेपाळला चार एक असं नमवत भारतानं उपांत्य फेरीत प्रवेश केला आहे. केवळ तिसऱ्या मिनिटाला गोल करून आघाडी घेत नेपाळनं भारताला चकित केलं. मात्र पूर्वार्धात बरोबरी करण्यात भारतानं यश मिळवलं. त्यानंतर उत्तरार्धात तीन गोल करून भारतानं नेपाळला डोकं वर काढण्याची संधी दिली नाही. श्रीलंकेनं ही स्पर्धेच्या उपांत्य फेरीत प्रवेश केला आहे.
हवामान. उत्तर भारतात अनेक ठिकाणी ढगाळ वातावरण राहील, तर काही ठिकाणी थंडीची लाट येण्याची शक्यता हवामान खात्यानं वर्तवली आहे. श्रीनगरमध्ये काल उणे एक अंश सेल्सिअस इतक्या किमान तापमानाची नोंद झाली. राज्यात काल नांदेड इथं चार पूर्णांक पाच अंश सेल्सिअस इतक्या किमान तापमानाची नोंद झाली. येत्या चोवीस तासात संपूर्ण राज्यात हवामान कोरडं राहील असा अंदाज हवामान खात्यानं वर्तवला आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांच्यावरील आरोप प्रकरणी केजरीवाल यांनी माफी मागावी, भाजपची मागणी. भारतातील मुस्लिम बांधव इसिससारख्या संघटनांच्या प्रभावाखाली येणार नाहीत, राजनाथ सिंग यांचा विश्वास. देशात रोजगार संधी आणि कौशल्य विकासासाठीच्या धोरणांवर अर्थतज्ज्ञांनी लक्ष केंद्रित करावं, राष्ट्रपतींची सूचना. आणि दक्षिण आशियाई फुटबॉल अजिंक्यपद स्पर्धेत नेपाळला नमवून भारत उपांत्य फेरीत दाखल. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी अडीच वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.